सामाजिक जाणिवेतून आदर्श उपक्रम कोपरगाव Yuva Dhyeya. Brahmangaon येथील तरुण शेतकरी व निसर्गमित्र भागिनाथ आसने या शेतकऱ्याने जाणीवपूर्वक शेती व्यवसाय निवडून निसर्ग उपयोगी गोष्टी करण्याचा प्रयत्न असतो. जसे मुक्या पक्ष्यांना दाना पाणी देण्यासाठी भांडी पुरवणे. आता त्यांनी यावेळी सीताफळांच्या व रामफळाच्या बिया तसेच बकान झाडाच्या बिया वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरणचे श्री रोडे एन जे यांना सुपूर्द केल्या. त्यांचा वापर वनीकरण विभाग रोपे तयार करण्यासाठी करणार आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना भागिनाथ आसने सांगतात, भविष्यात घरीच निवडक झाडांची रोपे बनवून मोफत लोकांना वाटप करण्याचा मानस आहे.